नमस्कार प्रकार पहेला मी इथे एक जुडी मेथी साफ करून धुवून घेतले मेथीची पानपानच आपल्याला पराठ्यासाठी घ्यायचे चमचा मी तेल गरम करून घेतले त्यामध्ये अर्धा चमचात अशी जाड थोडी ठेचलेली लसूण घालून आपल्याला दोन मिनिटं परतून घ्यायचे म्हणजे लसूणचा जो कच्चे पण आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे लसूण जास्त लाल नाही करायची तर मी जी मेथी आहे ती थोडी बारीक अशी चिरून घेतली ती घालून घेतली मेथी थोडीशी आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आणि मेथी आपल्याला जास्त शिजवायची नाही तर फक्त दोन दोन ती दोन मिनटं एवढी आपल्याला परतून घ्यायचे अशी मेथी आपण पराठ्यामध्ये घातल्यामुळे मेथी भर प्रमाणामध्ये खाल्ली जाते म्हणून आपल्याला थोडीशी दोन मिनटं मेथी परतून घ्यायची तुम्ही आता मेथी बघू शकता ज्या वेळेस मी कढईमध्ये घातली होती तेव्हा ती किती जास्त प्रमाणामध्ये होती आता ती किती आळली गेलेली आहे अशीच ती आपल्याला पराठ्यासाठी घालायची आता मी गॅस बंद करून ही थंड करून घेते मी एक कप एवढं गव्हाचं पीठ घेतलंय ह्यामध्ये मी आता दोन चमचा बेसन घालणार बेसन घातल्यामुळे हा पराठा खुसखुशीत होतो आणि चवीला पण खूप छान लागतो म्हणून मी दोन चमचा एवढं बेसन घालून घेतलंय अर्धा चमचा लाल तिखट एक चमचा मीठ पाव एवढा मी ओवा घेतलाय ओवा आपल्याला थोडासा हातावरती चोळून घालायचा आहे हातावरती ओवा चोळून घातल्यामुळे त्याचा स्वाद छान येतो पराठ्याला चार चमचे एवढी कोथिंबीर घालून घेते कोथिंबीर घातल्यामुळे पराठा अजूनच चवीला छान होतो पाव चमचा एवढी हळद घालून घ्यायचे आणि ही मेथी मी जी थंड करून घेतली होती ती घालून घेतली आपल्याला पहिली ही मेथी सगळी पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे पाव कप ताक घेतलंय तुमच्याकडे जर ताक नसेल तर त्याऐवजी तुम्ही दही घेतलं तरी चालेल ताक दही दो यापैकी काहीही नसेल तर त्याऐवजी तुम्ही आमचूर पावडर घालू शकता अर्धा चमचा आमचूर पावडर घाला आमचूर पावडर सुद्धा नसेल तर तुम्ही अर्धा चमचा चाट मसाला घाला तोही नसेल तर तुम्ही त्याऐवजी लिंबू पिळून घातला तरी चालेल आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पोळीसाठी जशी कणिक मळून घेतो तशीच आपल्याला हे मळून घ्यायची आहे थोडस अर्धा चमचा एवढा हातावरती तेल घेते आणि ते तील तेल आपल्याला ह्या पराठ्याच्या पिठाला लावून घ्यायचंय तेल लावून सुद्धा दोन मिनिटं हे मळून घ्यायचं आता दोन मिनिटं मी छान असं हे पीठ रगडून मळून घेतलंय हे झाकून आपल्याला दहा मिनिटं ठेवून द्यायचंय तुम्ही बघू शकता की एकदम छान असं सॉफ्ट आपलं हे पीठ तयार झालंय मी झाकून दहा मिनिटं ठेवून घेते दहा मिनिटं झालेली आहेत आता आपल्याला पराठा करायला घ्यायचा आहे पराठा करताना पुन्हा आपल्याला हे पीठ अगदी अर्धा मिनिटभर असं मळून घ्यायचं तुम्ही बघू शकता मी पुन्हा पीठ मळते पण अजिबात हे पीठ जे आहे ते हाताला अजिबात चिकटत नाही छान असं आपलं हे पराठ्याचं पीठ तयार झालंय आता ह्याचा मी थोडासा मोठा असा गोळा घेऊन गव्हाचं पीठ घेतले त्याच्यामध्ये हा गोळा घोळवून पिठाचा आपल्याला ह्याचा पराठा लाटून घ्यायचा आहे पराठा लाटताना तो थोडासा जाडच लाटायचा पराठा जाड असतो तुम्हाला मी ही जास्तीची मेथी कशी पराठामध्ये घाल घालता येईल आणि मुलांना कशी मेथी जास्तीची खायला देऊ शकतो आपण ही जी पद्धत तुम्हाला दाखवलेली आहे त्यामुळे एक पराठा जरी मुलांनी खाल्ला ना तरी किती भरपूर प्रमाणामध्ये मेथी पोटामध्ये जाईल तुम्ही बघू शकता मी ही पराठा हा लाटलाय किती मेथी मेथी त्यामध्ये दिसत आहे मी थोडासा हा जाडसरच आठसा पराठा ठेवून घेतलाय आता आपल्याला हा शेकवून घ्यायचा आहे पराठा शेकताना हा शेकवून घ्यायचा आहे पराठा छान खरपूस असा भाजून घ्यायचा म्हणजे खायला छान खुसखुशीत असा लागतो पराठा भाजण्यासाठी तुम्ही तेल तूप बटर काहीही वापरू शकता मी आता तेल लावून घेते तुम्ही बघू शकता आपला छान असा हा पराठा दोन्ही साइडनी मी खरपूस असा शेकवून घेतलाय आणि खायला खूपच छान लागतो मी तुम्हाला अजून एक पराठा शेकवून दाखवते फोडणीला आपण लसूण घालून त्यामध्ये दोन मिनटं मेथी परतून घेतली अशी मेथी दोन मिनिटं परतल्यामुळे जी लसूण आपण फोडणीला घातली तिचा चव छान त्या मेथीला येते मेथी, मेथी अजिबात कडवट लागत नाही पराठ्यामध्ये भरपूर मेथी घालून चार ते पाच दिवस टिकणारे आपण मेथीचे पराठे केलेत मेथीचे पराठे तुम्ही मुलांना टिफिनला देऊ शकता नाश्त्यासाठी करू शकता किंवा प्रवासासाठी सुद्धा हे नेऊ शकता प्रकार दुसरा अर्धी वाटी ओलं कोबरे घेतले दोन हिरव्यावरच्या मध्ये मी कट करून घेतलेल्या आहेत चार लसणीच्या पाकळ्या आणि छोटा एक चमचा मी जिरं घातलेला आहे तुम्ही इथे डाळवं किंवा शेंगदाणे सुद्धा घालू शकता मी इथे घालणार आहे त्या कोथंबीरच्या काड्या कोथमीरच्या काड्या घातल्यामुळे चटणीला चव खूप छान येते तुम्ही एकदा करून बघा आणि मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे तुमच्याकडे कोथंबीरच्या काड्या नसतील ना तुम्ही नाही घातल्या तरी सुद्धा चालेल पण जर असतील तर एकदा तुम्ही माझ्या ह्या पद्धतीमध्ये चटणी करून बघा चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे थोडंसं पाणी घालून आपल्याला चटणी मिक्सरला फिरवून घ्यायची आहे कोथबीरच्या काड्या घातल्या त्यामुळे चव तर छान येते पण रंग सुद्धा चटणीला खूप छान येतो इथे आपली चटणी बनून तयार झाली मी इथे बिड्याचा तवा गरम करायला ठेवलेला आहे कोणी याला काय सुद्धा म्हणतं मी इथे एक कप तांदळाचं पीठ घेतलंय घावणे करण्यासाठी आपल्याला जुन्या तांदळाचं पीठ घ्यायचं आहे इंद्रायणी तांदळाचं पीठ घ्यायचं नाही इंद्रायणी तांदळाचं पीठ चिकट असतं विकत सपन घावण्याचं पीठ तुम्ही इथे घेऊ शकता मी इथे चवीप्रमाणे मीठ घालून घेते घावणे करण्यासाठी पीठ जे आहे ते एकदम बारीक पीठ असतं जे आपण भाकरीसाठी वापरतो ते घ्यायचं नाही इथे मी घावणे करण्यासाठी थोडस सरसरीचे पीठ मिळतं ना ते घेतलेलं आहे जर तांदूळ धुवून सुकून घरघंटीवरती तुम्ही त्यांना सांगितलं की त्या आम्हाला हे धावण्यासाठी पाहिजे ते आपल्याला बरोबर घावण्यासाठीच दळून देतात मीठ आहे पिठामध्ये मिक्स करून झालेलं आहे आपल्याला पाणी घालायचं आहे पाणी थोडं थोडं घालून आपल्याला पिठाच्या घोटाळ्याच्या आहेत त्या मोडून घ्यायच्या आहेत अगदी दोन ते तीन मिनिटातच आपले हे खावणे तयार होतात तुम्ही घावण्यासाठी पीठ तयार ना ते थोडस सरसरीत असं असू द्या म्हणजे पहिल्यांदा जरी घावणा केला तरी तुमचे घावणे त्या पिठापासून अगदी परफेक्ट तयार होतील मी इथे पेला घेतले तुम्ही पळीने सुद्धा घालू शकता पीठ जे आहे ना ते आपलं ताकापेक्षा अगदी किंचित सकट आहे असंच पीठ आपल्याला तयार करून घ्यायचंय तवा सुद्धा आपला इथे चांगला गरम झालाय मी कांद्याला काटा चमचा लावून मी त्याने तेल लावते तुम्ही इथे ब्रशने सुद्धा तेल लावू शकता प्रत्येक वेळी घावना करताना पीठ जे आहे ना ते आपल्याला वर खाली करून घ्यायचं तांदळाचं पीठ खाली जाऊन बसतं म्हणून आपल्याला प्रत्येक वेळेला असं पीठ वर खाली करून मगच घावना घालायचा आहे घावणे घालताना घ्यास मोठा ठेवून मगच आपल्याला घावणा घालायचा आहे घावना घालताना पेला किंवा पळी जे पण तुम्ही काय घाल ते असं थोडस वरती दरून मग घालून घ्यायचं आहे घाम डाळी खूप छान येते घावना घाबरून झाला की खास एकदम कमी करायचा तीस सेकंडासाठी फक्त झाकण ठेवायचं आहे तीस सेकंडा आपल्याला झाकण काढून घ्यायचं आहे साईडच्या कडा झाकण काढल्यावर इलखेच सुटायला लागतात साइडच्या कडा सुटल्या की नंतर आपल्याला घावना जो आहे तो असा सगळीकडून मोकळा करून घ्यायचा आहे आणि मगच आपल्याला काढून घ्यायचा त्यामुळे अजिबात तुटत नाही तुम्हाला जर असं वाटलं की पीठ थोडस घट्ट आहे घावना जो आहे तो थोडासा जाड झालेला आहे तर तुम्ही थोडस पाण्याचं प्रमाण अजून वाढून पीठ जे आहे ते थोडस सैल सा करून घ्या घावणे आहेत ते एका साईडने शेकवले जातात पण तुम्हाला इथे मी दाखवण्यासाठी घेतलेला आहे तुम्ही इथे बघू शकता खूप छान अशी जाळी आलेली आहे मस्त आपला पातळ मऊ लुसलुशी जाळीदार असा तयार झालेला आहे मी इथे अशी जाळी घेतलेली आहे खाली रेंग ठेवलाय म्हणजे घावण्याची वाफ आहे की निघून जाईल आणि घावना थोडा थंड झाला की नंतर तो चिकटणार नाही व्यवस्थित आपल्याला तो फोल्ड करून ठेवता येईल तुमच्याकडे टोपली असेल तुम्ही टोपलीत सुद्धा ठेवू शकता किंवा एखाद्या सुती कपड्यावर सुद्धा घावणे ठेवू शकता प्रत्येक वेळेला घावना घालताना तव्याला तेल लावून मगच आपल्याला घालून आहे घावना प्रत्येक वेळेला घाल तवा तेलदवी लावायचा आणि घास आपल्याला मोठा ठेवून मगच घावना घालायचा घालून झाल्यावर लगेच घास एकदम कमी करायची तीस सेकंदासाठी फक्त झाकण ठेवायचं आहे ची कडा आहे ती झाकण काढल्यावर लगेच सुटायला लागतात कडा सुटला की नंतरच आपल्याला काढून घ्यायचा आहे जर तुमचा तवा मोठा असेल तर आहे ती जास्त लागत नाही त्यावेळेस तवा जो आहे तो थोडासा तुम्ही असा सरकवून सरकवून खावना शेकवून घ्या माझा पिढाचा तवा आहे तो जास्त मोठा नाही मध्यमच आहे त्यामुळे मला तो असा फिरवावा लागत नाही पण जर तुमचा तवा मोठा असेल तर त्यांच्यासाठी हे मी सांगत आहे तुम्ही इथे कडा बघाल तर अगदी सुटलेली आहे आपल्याला आता हा काढून घ्यायचा आहे ह्या गावण्याला किती छान जाळी आलेली आहे अगदी दोन ते तीन मिनिटातच आपला गावना तयार होतो आपण पीठ जेव्हा भिजवतो तेव्हा जर तवा गरम करायला ठेवला की पीठ भिजवायला एकच मिनिट लागतो एक मिनिटातच आपलं पीठ भिजवून तयार होतं घावना घातला की अर्धा सेकंदामध्येच आपल्याला झाकण ठेवायचे अर्धा सेकंड झाला की लगेचच आपल्याला झाकण काढून घ्यायचे म्हणजे अगदी तुम्ही म्हणाल तर दोन ते तीन मिनिटातच आपले इथे खावणे बनवून तयार होतात एक कप पिठामध्ये सहा घावणे बनवून तयार होतात पण जर तुमचा तवा लहान मोठा असेल तर तुमचे घावणे कमी जास्त होऊ शकतात इथ लुसलुशीत जाळीदार असे आपले हे घावणे तयार झालेले आहेत तुमच्याकडे जर पिठाचा तवा नसेल तुम्हाला डोशा तव्यावरती घावणे करायचे असतील तर त्यासाठी तुम्ही एक कप जुने तांदूळ घ्या छान धुवून तीन ते चार तास भिजत ठेवा तांदूळ भिजल्यानंतर मिक्सरला छान बारीक वाटून त्याचं पीठ तयार करून घ्या ते पीठ दहा मिनटं रेस्ट करायला ठेवत तुम्ही तसे खावणे करू शकता इंस्टंट खावणे हवे असतील तर तुम्ही एक कप तुमच्याकडे जे तांदळाचं पीठ असेल ते तांदळाचं पीठ घ्या त्यामध्ये दोन चमचे बारीक रवा घाला जाड रवा मिक्सरला फिरवून तो सुद्धा तुम्ही पिठामध्ये घालू शकता आणि तसे सुद्धा तुम्ही खावणे करू शकता तुम्ही हे खावणे मुलांना चटणी सोबत टिफिनला देऊ शकता प्रकार तिसरा पोकुलो कोळा मध्ये घेतलेला आहे तुम्ही जर कोळा खात नसाल तर तुम्ही या जागी दुधी पण घेऊ शकता पण कोळा हा खूप पौष्टिक असतो त्यामुळे तो पंधरा दिवसातून एकदा तरी खाल्ला गेला पाहिजे कोवळ्याच्या ज्या बिया असतात त्या मी काढून घेतल्यात आता आपल्याला त्याची जी मागची साल आहे ना ती सुद्धा काढून घ्यायची आहे ही बिया काढून हा धुवून घेतलेला आहे मागची साल काढून आपल्याला हा कोळा जो आहे तो किसून घ्यायचा आहे मी इथे कोळा घेतलाय तुम्ही ह्याच पद्धतीमध्ये दुधी घेऊन सुद्धा नाश्ता करू शकता किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या सुद्धा घालू शकता इथे आपल्याला किसणीवरती हा कोळा जो आहे तो पहिला किसून घ्यायचा आहे हा कोळा पहिला सगळा किसून घेते कोळा किसून झाला की आपल्याला इथे अगदी छोटसच वाटण तयार करायचं आहे मी इथे चार हिरव्या मिरच्या घेतल्या अर्धा इंच आलं पाच सहा लसणीच्या पाकळ्या इथे मी छोटा एक चमचा जिरं घातले पाणी न घालताच आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचंय दोन चमचे तेल गरम करून घेतलं त्यामध्ये मी मिक्सरला फिरवलेलं जे आपलं वाटण होत ते घालून घेतलं गॅस कमी ठेवून आपल्याला त्याचा कच्चेपणा जाईपर्यंतच एक ते दोन मिनिटं परतून घ्यायचंय त्यामध्ये एक कांदा एकदम बारीक चिरून घेतला तो घालून घेतला कांदा आपल्याला जास्त मऊ नाही करायचाय तर अगदी किंचितचा म्हणजेच त्याचा कच्छेपणा जाईपर्यंतच आपल्याला एक ते दोन परतून घ्यायचा आहे एक छोटा टॅमॅटो तो सुद्धा मी बारीक चिरून घातला टॅमॅटो पण जास्त मऊ करायचा नाही तर अर्धा मिनिटभरच त्याला आपल्याला परतून घ्यायचंय हा कोळा जो मी किसून घेतला होता तो मी हाताने तापून त्याचं पाणी जे आहे ते सगळं काढून घेतलं आणि फक्त हा किसलेला पोळा जो आहे तो मी घालून घेतला तुम्ही जर इथे दुधी घेणार असाल तो सुद्धा तुम्ही दुधीच पाणी हाताने दुधी घालून घ्या पाण्याचा उपयोग पण आपण पुढे करणार आहोत आपल्याला कोळा घालून जास्त नाही परतायचा इथं एक ते दोन मिनिट तो कोळा आपल्याला परतून ते मिश्रण घ्यास बंद करून आपल्याला थंड करून घ्यायचं इथे मी एक कप घेतले गव्हाचं पीठ पाव कप घेतलाय बारीक रवा तुमच्याकडे चार रवा असेल तर तुम्ही मिक्सरला तो फिरवून घालू शकता अर्धा चमचा हळद चवीनुसार मीठ चमचा तिखट हिरवी मिरची घेतली लाल तिखट मी कमी घातलंय लहान मुलं खाणार असतील तर तुम्ही हिरवी मिरची आपण घातली ती तुम्ही कमी करू शकता जे मिश्रण आपण तयार करून घेतलं ते थंड करून मी घालून घेतलेला आहे कोळ्याचं पाणी काढून ठेवलं होतं ते सुद्धा मी आता इथे घालून घेतलंय पाणी घालून हे मिश्रण आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचंय थोडं थोडं पाणी घालून छान पॅटर्न आपल्याला ह्याचं तयार करून घ्यायचंय बजीच्या हे पीठ सैल करायचं आहे त्यापेक्षा जास्त नाही समजे कोथिंबीर घातली कोथिंबीर घालून सुद्धा आपल्याला ती मिक्स करून घ्यायची आहे तुम्ही इथे बघू शकता इतपत हे घट्ट असं आहे ह्यापेक्षा जास्त सैल करू नका त्यावेळेला मी तेल लावून घेतलेला आहे तुम्ही इथे तवा पॅन काहीही घेऊ शकता त्यावरती तुम्हाला जेवढे लहान मोठ्या साईज हवे आहे त्यानुसार तुम्ही हे एक दोन फळी घालून घ्या आणि आपल्याला हे पळीनेच असं पसरवून घ्यायचं आहे आणि शक्यतो जेवढं जमेल तेवढं पातळ करून घ्या वरच्या साइडने पूर्णपणे कोरडा झाला की नंतर आपल्याला तो दुसऱ्या साईडने सुद्धा घ्याची फ्लेम मध्यम ठेवूनच शेकवून घ्यायचं आहे तुम्ही बघा तर दोन्ही साइडनी अगदी आपला हा गव्हाचा डोसा म्हणा गव्हाचा चिला म्हणा तयार झालेला आहे पुन्हा आपल्याला अगदी अर्धा चमचा तेल घालून घ्यायचे आणि पुन्हा एक पळी दोन पळी तुम्ही मिश्रण घालून घ्या आणि पळीनेच असं पसरवून घ्या खूप पटापट हे चिला जे आहे गव्हाच्या पिठाचे ते तयार होतात आणि चवीला तर खूपच हे छान लागतात तुम्हाला जर हवं असल्यास वरून तुम्ही तेल सुद्धा पुन्हा लावू शकता तुम्ही इथे बघू शकता अगदी किती पटकन आपला हा दुसरा सुद्धा कवाच्या पिठाचा पौष्टिक आपण इथे कोवळा घालून किती छान असा चिला केलेला आहे तुम्ही या जागी घाला तुमच्या भाज्या सुद्धा घालू शकता प्रकार चौथा आपण प्रकार चौथा रेसिपीचा जो करणार आहोत तो अगदी कमीत कमी साहित्यामध्ये घरच्याच टिफिनला देऊ शकता नाश्त्यासाठी करू शकता किंवा संध्याकाळी स्वयंपाक करायला जरी कंटाळा आला तरी तुम्ही हा नाश्ता करू शकता एक कप एवढं मी गव्हाचं पीठ घेतलंय आणि ज्या कपाने गव्हाचं पीठ घेतलं त्याच कपाने आपल्याला अर्धा कप एवढा रवा घ्यायचा आहे रवा तुम्ही इथे जाडा बारीक कोणताही घेऊ शकता रवा आपल्याला पहिल्या गव्हाच्या पिठामध्ये मिक्स करून आहे व ज्या कपाने आपण गव्हाचं पीठ घेतलं त्याच कपाने आपल्याला एक कप एवढं पाणी ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे रवा माझा इथे गव्हाच्या पिठात चांगला मिक्स करून झाला आता आपल्याला हे पाणी घालून घ्यायचं आहे पुन्हा मी एक कप पाणी अजून घेतलेलं आहे त्यामधलं मी अर्धा कप पाणी एवढं घालून घेतलंय जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पिठाच्या घोटाळ्या ज्या आहेत ना त्या सगळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि छान स्मूथ असं बॅटर जे आहे ना आपल्याला करून घ्यायचं आहे आपण पिठाचा झटपट होणारा नाश्ता करतोय कोणतीही पूर्व तयारी न करता तुम्हाला जर हवं असल्यास वापर केलाय तुम्ही इथे ताक सुद्धा वापरू शकता किंवा दही घालू शकता आपण जो आज नाश्ता बनवतोय त्यामध्ये दही ताक सोडा इनो काहीही न वापरता अगदी चव्हाच्या पिठाचा झटपट असा नाश्ता आपण करणार आहोत इथे आता पाणी घालून मी पिठाच्या सखळा कुठ्याच्या येत त्या त्यामुळे छान असं स्मूथ बॅटर तयार करून घेतलेला आहे इतपत हे सैल आहे आपल्याला झाकून हे तास असंच ठेवायचं आहे पण अजिबात यामध्ये दही ताक सोडा इनो काहीही घातलेलं नाही पण आपल्याला हे पीठ जे आहे ना ते मिक्सर फिरवून घ्यायचं आहे इथे आता तुम्ही बघाल तर हे फुलल्यामुळे थोडस किंचित असं दाटसर झालेलं आहे अजिबात आता आपल्याला इथे कुठेच पाण्याचा वापर करायचा नाही आता हे सगळं पीठ जे आहे ना ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून हे पीठ मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे जास्त नाही तर एकदा किंवा दोनदाच मिक्सर चालू करत आपल्याला हे फिरवायचं आहे हे आता हे पीठ मिक्सरला फिरवून घेतले तुम्ही बघाल तर बबल्स बघा किती छान असे बबल्स या पिठाला आलेले आहेत त्यावरूनच तुम्हाला समजेल की पीठ किती हलकं असं झालेलं आहे घेतल्यामुळे ह्यामध्ये सोडा इनो गरज लागत नाही जास्त वेळ सुद्धा ते फुला ठेवायची गरज नाही अगदी अगदीही पूर्व तयारी न करता तुम्ही हा कावाचा पिठाचा पौष्टिक नाश्ता करू शकता चवीनुसार मीठ घालायचं मीठ घालून आपल्याला ते मिक्स करायचं आहे पिठामध्ये सुद्धा तुम्ही बघाल तर वरती तुम्हाला छान असे बबल दिसत असतील त्यावरून समजतं की पीठ किती छान आपलं तयार झालंय इतपत हे मी सैल ठेवलेलं आहे यापेक्षा जास्त सैल करू नका पॅनला आपल्याला पहिलं तेल लावून घ्यायचंय तेल लावून झालं की पॅनवरती थोडंसं आपल्याला पाणी घालून घ्यायचंय एखाद्या कॉटनच्या कपड्याने किंवा टिश्यू पेपरने तुम्ही हे पाणी पहिलं पुसून घ्या आता ह्यावरती तुम्हाला जितपत जाड पत्तळ पाहिजे त्यानुसार तुम्ही पीठ हे घालून घ्या तुम्हाला जर ह्या गव्हाच्या पिठाच्या आंबोळ्या करायच्या असतील तर मी इथे पाणीचा वापर केलेला आहे तिथे तुम्ही ताक वापरू शकता किंवा तुम्ही ह्यामध्ये पाव कप एवढं दही घातलं तरी सुद्धा चालेल आणि बाकीचं पाणी वापरून तुम्ही हे पीठ असं तयार करून घ्या छान गव्हाच्या पिठाच्या तुमच्या आंबोळ्या झटपट अशा कोणतीही पूर्वतयारी न करता तुम्ही करू शकता आपण गव्हाच्या पिठामध्ये सोडा इनू दही काहीही वापरलं नाही तरीसुद्धा तुम्ही बघाल तर आपल्या आंबोळीला किती छान अशी चाळी आली गॅस एकदम कमी ठेवून एक मिनिटासाठीच आपल्याला फक्त झाकण ठेवायचंय एक मिनिट झाला की आपल्याला झाकण काढून घ्यायचं आहे आंबोळी वरून पूर्णपणे अशी कोरडी झाली की त्याला आपल्याला ब्रश नसत तेल लावून घ्यायचंय आणि दुसऱ्या साईडने पण आपल्याला आताही शेकवून घ्यायची आहे रंग बघा किती सुरेख एक सारखा आपल्या ह्या आंबोळीला घालला आहे अजिबात आपण काहीही न घालता छान जाळीदार मऊ लुसलुशीत अशी आपली गव्हाच्या पिठाची आंबोळी तयार झाली पण आंबोळी थोडीशी आंबट असते म्हणून तुम्ही दही ताक इथे वापरू शकता मला तुम्हाला अगदी एकदम सोप पद्धतीमध्ये हा नाश्ता करून दाखवायचा होता म्हणून मी इथे काहीही न वापरता तुम्हाला करून दाखवलेला आहे आपण ह्याच पिठापासून एकदम कुरकुरीत असा डोसा कसा करायचा ते बघणार आहोत त्यासाठी आपल्याला इथे पाव चमच्यापेक्षा थोडासा कमी बेकिंग सोडा घालून घ्यायचा आहे एक चमचा पाणी घालून मिक्स करून घ्यायचा आहे मी इथे बेकिंग सोडा घातलाय तुम्ही फ्रूट सॉल्टसुद्धा घालू शकता तुम्हाला जर अशा आंबोळ्या करायच्या नसतील तर तुम्ही असा कुरकुरीत तुम्ह डोसासुद्धा गव्हाच्या पिठाचा करू शकता जेवढं पातळ तुम्हाला जमेल हलक्या हाताने छान असं हे पीठ पसरून वरून पूर्णपणे कोरडा झाल्यानंतर तेल लावून घ्या डोसा साईडच्या कडेने डोसा सुटायला ला लागला की नंतर आपल्याला हा डोसा काढून घ्यायचा तुम्ही ह्या डोश्याला सुद्धा बघाल तर किती छान अशी जाळी आले आणि रंग सुद्धा किती छान एकसारखा असा आलेला आहे आपला इथे गव्हाच्या पिठाचा अगदी छान कुरकुरीत असा ढोसा तयार झालाय तुम्ही इथे आवाज ऐकू शकता आवाजावरूनच तुम्हाला समजलं असेल किती छान कुरकुरीत असा आपला हा ढोसा तयार झालाय रंग पण बघा किती छान रंग आलेला आहे कोणतीही पूर्वतयारी न करता झटपट आपला गव्हाचा पिठाचा नाश्ता इथे तयार झालाय याला आंबोळी सुद्धा बोलू शकता आंबोळी हे थोड्याशा आंबट असतात त्यासाठी तुम्ही इथे दही नाही घातलं तरी सुद्धा तुम्ही बोलितलं असेल किती झटपट मऊ लुसलुशीत जाळीदार असा आपला गव्हाच्या पिठाचा नाश्ता तयार झाला मी तुम्हाला इथे तोडून दाखवते तोडतानाच तुम्हाला समजलं असेल कि किती मऊ लुसलुशीत आहे तो तुम्ही चटणी बरोबर सॉस बरोबर खाऊ शकता तुम्हाला गव्हाच्या पिठाचे आंबोळी करायचे असेल तर तुम्ही यामध्ये दही ताक घालू शकता किंवा तुम्हाला भाज्या घालून जरी करायच्या असेल तरी तुम्ही सुद्धा यामध्ये घालू शकता रेसिपी आवडल्या असतील तर लाईक शेअर सबस्क्राईब करा रेसिपी आवडल्या तर कमेंट करून सांगायला विसरू नका भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद